राज्य सरकारनं विधानसभा निवडणुकांपूर्वी दिलेले कृषी कर्जमाफीचं आश्वासन आता शेतकऱ्यांनी बँकांना अंगलट येण्याची शक्यता आहे. कर्जमाफी होणार नसल्यानं उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सांगितल्यानं बँकांपुढे आता कर्ज वसुलीचं मोठं आव्हान आहे. तर खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामातील कर्ज भरण्याचं आव्हान शेतकऱ्यांकडे आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये राज्यात विधानसभेची निवडणूक पार पडली. त्यावेळी बहुतेक राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. अगदी विद्यमान मुख्यमंत्री devendrafadnavis यांनीही शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची ग्वाही दिली होती. राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्यामध्येही संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन होतं. परिणामी शेतकऱ्यांना मोठी आशा लागली आणि अनेकांनी खरीप हंगामामधील कर्जाची परतफेड केली नाही. निवडणूक संपताच सत्तेत असलेले Mahayuti सरकार निश्चितपणे कर्जमाफी करतील या आशेनं रब्बी हंगामाचे कर्ज शेतकऱ्यांनी थकवलंय. पण निवडणूक संपल्यानंतर नव्या सरकारच्या पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारनं कर्जमाफीबद्दल कोणताही ठोस भूमिका त्यांनी घेतली नाही. आता तर ajitpawar यांनी कर्जमाफी होणार नसल्याचं स्पष्टपणे सांगितले. राज्यात 2024-25 या वर्षामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, सार्वजनिक क्षेत्रातील तसेच ग्रामीण बँकांमार्फत खरीप आणि रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना एकूण 58,000 कोटी रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आले. दरवर्षी शेतकरी या वित्तीय संस्थांकडून मिळालेल्या कर्जाची मार्च अखेर परतफेड करून नवीन कर्जासाठी अर्ज करतात. परंतु यंदा सरकारनं आश्वासन दिल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफीची आस लागली होती. माफ होणार या आशेनं कर्जाची परतफेड करण्यासाठी शेतकरी या बँकांकडे फिरकलेच नाही. परिणामी ग्रामीण भागातील विकास सोसायट्या, जिल्हा बँक व वित्तीय संस्थांची कोट्यावधीची कर्जाची वसुली थांबली. सद्यस्थितीमध्ये तब्बल 23 लाख शेतकऱ्यांकडे 35,000 कोटींची थकबाकी असल्याचं SLBC सूत्रांनी सांगितले. अशात ajitpawar यांनी कर्जमाफी होणार नसल्याचं सांगितले. त्यामुळे या कर्जाची परतफेड करण्याचं मोठं आव्हान शेतकऱ्यांपुढे उभं ठाकले. त्याचवेळी आगामी काळात या कर्जाची वसुली न झाल्यास या वित्तीय संस्था अडचणीत येण्याची भीती व्यक्त केली जाते. हे कर्ज वसुली करण्यासाठी आता 31 मार्च संपताच बँकांकडून थकबाकीदार शेतकऱ्यांना नोटीस बजावणी सुरू केली जाणार आहे. या नोटिसांना आता शेतकरी कसा प्रतिसाद देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.